राणे विरुद्ध राणे, कोकणात दोन्ही भावांचा राजकीय संघर्ष पाहायला मिळणार. दोघंही म्हणाले, आपली सत्ता येणार. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे पडघम आतापासूनच तळ कोकणात वाजू लागलेले आहेत. त्यात आता भाजप आणि शिंदे शिवसेनेची युती होत नसल्यामुळे दोन्ही पक्ष स्वबळावर लढणार आहेत. यामुळे सिंधुदुर्गात नितेश राणे यांच्या विरोधात निलेश राणे असा दोन्ही भावांचा राजकीय संघर्ष पाहायला मिळतो आहे. दोघेही भाऊ आपली सत्ता येईल असं वक्तव्य करत असल्याने आगामी काळात राणे विरुद्ध राणे असा राजकीय संघर्ष सिंधुदुर्गात पाहायला मिळणार आहे. शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी जिल्हा परिषद 100% शिवसेना काढणार म्हणजे काढणारच असं वक्तव्य कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना केलं आहे. 27 वर्षांपासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद नारायण राणे यांनी टिकवली, दर्जा मिळवून दिला, तोच दर्जा शिवसेनेच्या माध्यमातून टिकवून ठेवून नारायण राणेंनी मला आशीर्वाद दिलाय, जा तू शिवसेना वाढव, तू या शिवसेनेचा आहेस, तिथे शिवसेनाच वाढली पाहिजे, त्यामुळे आम्ही मैदानात उतरलेलो आहोत असं निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sindhudurg.